जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा शेवटच्या श्वासापर्यंत किती नरकाच्या यातना भोगल्या हे तुम्हाला सांगितलं. पण मित्रांनो, मी आज टॉपिक थोडा चेंज करणार आहे, कारण मी आजच्या टॉपिकमध्ये आजचा विषय मांडणार आहे. कारण मित्रांनो, आजची परिस्थिती अशी झाली की आपल्या सर्वांना मित्रांनो लढावं लागेल. का लढावं लागेल? तर आपल्या मुलाबाळांसाठी, अरे भविष्यासाठी विचार करावा लागेल. कारण हा मुद्दा महत्त्वाचा आहे. कारण जो जरांगे पाटलांनी जो प्रश्न मांडला आहे तो प्रश्न महत्त्वाचा आहे मित्रांनो. मित्रांनो, खरं सांगायचं जर झालं, मराठे हे कधी पण एकत्र होऊ शकतात आणि हे फक्त एकत्र करणारा माणूस म्हणजे मनोज जरांगे पाटील. आणि खरं जर सांगायचं झालं तर आपल्याला पाटलांनी सांगावा दिला आहे की 27 तारखेला निघायचं इथून. 27 तारखेला निघाल्यानंतर पहिला मुक्काम शिवनेरीवर पडल आणि 28 तारखेला शिवनेरीहून निघायचं, थेट आझाद मैदानावर जायचं आणि आझाद मैदानावर गेल्यानंतर इथून जोपर्यंत हे शासकीय नेते आरक्षण देणार नाहीत, अरे तोपर्यंत इथून उठायचं नाही, उपोषण करायचं. अरे असं दादांचं सांगणं आहे, मनोज जरांगे पाटलांचं. आणि खरं जर सांगायचं झालं मित्रांनो, या मनोज जरांगे पाटलांना अरे कशाचीच अपेक्षा नाही. अरे तो कधीपासून माणूस लढतोय याचा थोडा विचार करा. अरे फक्त आणि फक्त आरक्षणासाठी. अरे अण्णासाहेब त्यांनी अरे हसत हसत मराठा आरक्षणासाठी आपलं बलिदान दिलं. अरे अजून किती बलिदान घ्यायचे या सरकारने आरक्षणाकरता, पण आता गप्प बसायचं नाही. अरे आता आरक्षण घेतल्याशिवाय परत मुंबईहून यायचं नाही. अरे या सरकारला पण कळू द्या, अरे मराठे कधी फुटत नाहीत ना कधी तुटत नाहीत, अखेरच्या श्वासापर्यंत लढत लढत राहताल. अरे मराठ्यांचा तुम्ही मागील देखील आपल्या यूट्यूब चॅनलवर इतिहास पहा. अरे मराठे कधी ना झुकले, कधी ना फुटले, अरे अखेरच्या श्वासापर्यंत लढत राहिले. आणि आता पण मित्रांनो, ही लढाई म्हणजे मराठ्यांची लढाई आहे. अरे एका प्रत्येकानं अरे आपली लढाई म्हणून लढायचं आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहायचं. अरे सरकार, अरे सरकार, अरे एवढा दिल्लीचा बादशाह देखील आपण झुकवला, हे सरकार काय चीज आहे? अरे अखेरच्या श्वासापर्यंत मित्रांनो लढा. तर पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगेल की जरांगे पाटलांचे कुठे कुठे मुक्काम आहेत, कुठं कुठं काय करावं लागतंय. आणि मित्रांनो, खरं सांगायचं जर झालं तर मागच्या वेळी आपण जो उपोषणाला गेलतो मुंबईला, तेव्हा पाऊस वादळ नव्हतं, पण आता हे पाण्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळं आपण आपलं साहित्य सर्वांनी सोबत घ्यायचं. जे आपल्याला जेवण लागल, खायचं लागल, प्यायचं लागल, पाऊस आलं तर एखादा रेनकोट हे घ्या, सर्व साहित्य आपल्या सोबत घ्यायचं आणि थेट मुंबईला निघायचं.